श्री तुषार मोरेश्वर पाटील. श्री तुषार पाटील यांचे मूळ गाव पालघरमधील सफाळ्यातील मथाणी. त्यांचे शालेय शिक्षण मुंबईमध्ये झाले. ते M Com, M B A असून ते विनमार इंटरनॅशनल लिमिटेड या मल्टीनॅशनल कंपनीत Head of the Department Import Documentation या पदावर कार्यरत आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्ट क्षेत्रातील त्यांचा सव्वीस वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. समाजसेवेची त्यांना उपजतच आवड. विविध सामाजिक संस्थांना म्हणूनच ते आर्थिक मदत करत असतात. गेली दहा वर्षे ते राहत असलेल्या एकसर मधुमिलन कोऑपरेटिव्ह सोसायटीचे ते सचिव आहेत. गेली अठ्ठावीस वर्षे ते जीवन व मेडिकल इन्शुरन्स सल्लागार म्हणून लोकांना सेवा देतात. भारतीय जनता पक्षाचे ते गेली बारा वर्षे बूथ प्रमुख म्हणून काम पाहत आहेत. त्यांनी विविध सामाजिक प्रश्न दहिसरच्या स्थानिक आमदार मनीषाताई चौधरी यांच्यामार्फत सोडवले आहेत. त्यांच्या या कामाची पावती म्हणून सन दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस या पाच वर्षासाठी त्यांची मुंबई उपनगर विशेष कार्यकारी पदावर नेमणूक झाली होती. जय हिंद जनजागृती प्रतिष्ठान या संस्थेत त्यांनी काम केले आहे. सोमवंशी क्षत्रिय समाजोन्नती संघाचे ते बोरिवली शाखेचे चिटणीस होते. बोरिवली शाखेला त्यांनी दोन वर्षे आदर्श शाखा पुरस्कार मिळवून दिला आहे. सध्या ते सेतू कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये व्यवसाय वृद्धी समितीवर सदस्य म्हणून कार्यरत आहेत. आज सर्वच स्टार उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.